आता बघा, आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे? दिलेल्या आकृतीत रेख AB लंब रेख BC आणि रेख DC लंब रेख BC. जर AB बरोबर 3 सेमी, CD बरोबर 4 सेमी, तर एरिया त्रिकोण ABC व एरिया त्रिकोण DCB बरोबर किती? आता आपल्याला प्रश्नामध्ये काय माहिती दिली आहे आणि आकृतीमध्ये काय दिसते ते आपण बरोबर समजून घ्यायचं. काय दिलं आहे का AB लंब रेख AB लंब BC. जो रेख AB आहे, ही उभी रेषा ही कशावर लंब आहे? BC वर. या BC वर लंब आहे. पुढे काय म्हणते? रेख DC लंब रेख BC. ही जी DC आहे ही कशावर लंब आहे? या BC वरच लंब आहे. म्हणजे एकाच बाजूवर या दोन रेषा रेख लंब आहे. म्हणजे लंब म्हटलं तर काय होते की उदाहरणार्थ एखादी जमीन असेल, जमिनीवर भिंत उभी असेल किंवा झाड असेल किंवा एखादी इमारत असेल, ह्या जमिनीशी लंब असतात, किंवा खांब असेल, खांब जमिनीला लंब असतात. म्हणजे जे लंब बाजू असतात, लंब ज्या बाजू आहे त्या पायावरच लंब असतात. याचा अर्थ असा काय, ह्या दोन्ही बाजू किंवा हे दोन्ही त्रिकोण ह्या बीसी वरच लंब, बीसी वरच आहे आणि त्या दोन्ही त्रिकोणाची जी एक बाजू आहे ती बीसी आहे. ठीक आहे. पुढे काय म्हणते की जर AB बरोबर 3 सेमी, CD बरोबर 4 सेमी, तर आपल्याला या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढायचं आहे. आपण आता याच्या अगोदर बघितलं होतं की दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत पाया व उंची यांच्या गुणाकाराचे गुणोत्तर एवढं असते आणि त्यामध्ये दोन अटी होत्या, पाया समान असेल तर क्षेत्रफळ हे उंचीच्या प्रमाणात आणि जर उंची समान असेल क्षेत्रफळ हे पायाच्या प्रमाणात. आता या ठिकाणी काय समान आहे ते बघूया आपण. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर AB आणि CD म्हणजे त्रिकोण ABC याची AB ही बाजू लंब आहे BC वर आणि त्रिकोण DBC ची जी DC बाजू आहे ती लंब आहे BC वर. म्हणजे दोन्ही ज्या बाजू आहे त्रिकोणाच्या त्या एकाच बाजूवर लंब आहे आणि ज्या बाजूवर लंब असते ती असते पाया. ठीक आहे. म्हणजे वरचा त्रिकोण आणि खालचा त्रिकोण त्यांचा पाया होणार BC. ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की BC हा एकच आहे, दोन्ही त्रिकोणाचा पाया एकच आहे, म्हणजेच पाया हा समान आहे. मग जर पाया समान आहे मग त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे कशा प्रमाणात होईल? उंचीच्या प्रमाणात, सॉरी उंचीच्या प्रमाणात. ठीक आहे. तर इथे आपण गुणोत्तर लिहून टाकायचं. एरिया त्रिकोण ABC छेद एरिया त्रिकोण काय DCB. ठीक आहे. आता यांची उंची बघा. पहिला त्रिकोण आहे एबीसी, उंची एबी आहे, एबीसी एबी आहे.
सर, त्रिकोणाचे का?
त्यानंतर दुसरा त्रिकोण आहे, त्याची उंची आहे डीसी. ठीक आहे. आता हे आपण का बरं लिहिलं आहे? आपण पाया पण लिहू शकत होतो, परंतु पाया का बरं नाही लिहिला? कारण पाया समान आहे. म्हणजे इथे आपण कारण लिहू शकतो की पाया समान, पाया समान म्हणून क्षेत्रफळे उंचीच्या प्रमाणात. ठीक आहे. पाया समान आहे म्हणून क्षेत्रफळ उंचीच्या प्रमाणात. आता आपल्या जवळ बघा उदाहरणामध्ये एबी आणि डीसी ची माप दिलेली आहे, किमती दिलेल्या आहे. एबी दिले आहे 3 सेंटीमीटर आणि सीडी दिलेला आहे 4 सेंटीमीटर. सीडी म्हटलं म्हणजे आपण ती सीडीच लिहूया. ठीक आहे. उगाच आपण आपल्या मतानं डीसी करायचं. आता बघा या ठिकाणी आपण एबी आणि सीडीच्या किमती लिहून टाकूया. तर एबी दिले आहे किती? 3 सेंटीमीटर आणि सीडी दिला आहे 4 सेंटीमीटर. आता भाग जाते का? भाग जात नाही. मग हे उत्तर आहे कशाचं? एरिया त्रिकोण एबीसी, ठीक आहे, आणि एरिया त्रिकोण DCB. ठीक आहे. अशा रीतीने आपल्याला हे उदाहरण सोडवावं लागेल आणि हे उदाहरण परीक्षेला एका मार्कला 2 ते 3 वेळा विचारलेलं आहे.